नमस्कार, आपण पाहत आहात lokankshanews.
Mahadev Ramrao राग, माझी बहीण, माझे दाजी वगैरे भाळाचे रहिवासी, त्यांचं हॉटेल आहे टोल नाक्यावर. आता तिचं उद्घाटन होणार आहे 1 तारखेला. तर त्याच्यामुळे का नाही तिथं ते सगळे आलेले होते, मी पण गेलतो. आपला भाचा वगैरे ते सगळे बसत होतो आम्ही. ते आपला एक भाचा छोटा बाहेर गेलता, तो फोनवर बोलत होता. अचानक राहुल शिंदेने त्यांनी येऊन डायरेक्ट त्याला मारहाण चालू केली. मारहाण चालू केल्याच्या नंतर मी विचारलं तर त्यांच्या 30-40 जण पोरं होते, त्यांनी डायरेक्ट सगळ्यालाच मारहाण केली. त्याच्यात राहुल शिंदे आणि दुसरा आणखीन एक शिंदे, 2 शिंदे होते. त्यांच्या एक जणाच्या कमराला रिव्हॉल्वर होती, एक जणाच्या हातात होती राहुल शिंदेच्या. ते डायरेक्ट मग हे वांजरडेत म्हणल्या भयंचोद मारा म्हणले ते. ह्यांना मारा म्हणल्याच्या नंतर मग मी काही बोललो नाही. मग त्यांनी डायरेक्ट मला माझ्या बहिणीला त्यांनी डोक्याला केसला वगैरे धरून डायरेक्ट मारा मारा चालू केली. आणि तीनदा म्हणले वांजरडे येतं. आणि ते मी अलीकडला कडला गेलो तर माझा बारका भाऊ त्याला बोलला, अरे म्हणला तू तू कुणाच्या जेव्हा एवढ्या मोठं मारतो, काही गरज आहे का तुला हॉटेल बंद पाडतो? तो म्हणला तुला काय करायचे ते कर, मी दत्ता कार्यकर्ता आहे, असं डायरेक्ट बोलला तो. आणि त्यांनी 2-3 वेळेस फोन लावून मी धमकी दिली, बाबा हॉटेल चालू करू नका, मी तुम्हाला शिव मारणार म्हणून डायरेक्ट.
आरोपीला अटक झालीच पाहिजे, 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 आरोपीला अटक झालीच पाहिजे.
आणि म्हणून त्याला जबर मारहाण केली. रॉड, त्यांचं म्हणणं असं आहे की तिथं त्यांच्याबरोबर रिव्हॉल्वर होते, बंदुका होत्या आणि रॉड, टॉमी, हॉकी स्टिक, त्यांना जीवच मारायचं होतं त्यांना काल, पण ते नशिबाने वाचले बऱ्याच.
11 वाजेपर्यंत ज्यांना मारलंय ते टोल नाक्यावर त्यांचा ताफा तसाच होता. तोपर्यंत सरकार काय करीत होतं? ह्याचा न्याय आम्हाला पाहिजे. पोलीस स्टेशन दक्षता घ्यायला पाहिजे. ह्याचा न्याय पाहिजे आम्हाला. मारून टाकू म्हणते, जीवच मारू, बंदुकी घालू, तरी काय करताय पोलीस स्टेशन?
काय मागणी आता?
आमची.